नमस्कार, मी गणेश काळे. आपण पाहतात jan manas. खरं तर आपण आताच नुकतीच Annabhau sathe यांची एकशे एकवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी केलेली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने देखील त्यांच्या साहित्याच्या अनुषंगानं त्यांचं साहित्याला एक नवीन उजळणी मिळवण्यासाठी त्याला ठिकाणी प्रकाशनासाठी अनेक त्यांचं जे काही खंड आहेत तर ते सादर करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांच्या साहित्याचा जागर होण्यासाठी वेगवेगळ्या व्याख्यानमाला देखील या वर्षभरामध्ये राबवणार आहोत. आणि त्याच अनुषंगानं फुल नाही पण फुलाची पाकळी का होईना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या रसिक प्रेक्षकांना देखील Annabhau साठेंविषयी असणारी जी काही माहिती आहे, त्यांच्याविषयी असणाऱ्या साहित्याचा दृष्टिकोन त्यांच्यासमोर ती यावा म्हणून एका शुद्ध हेतूने आपण देखील Annabhau sathe यांच्याविषयी माहिती असणारे एक नाविन्यपूर्ण असे व्हिडिओ या मालिकेमध्ये Annabhau sathe यांचं समग्र साहित्य या अनुषंगानं या ठिकाणी आणणार आहोत. खरं तर लोकशाहीर Annabhau sathe यांच्याविषयी जर सांगायचं गेलं तर मराठी साहित्याला समृद्ध करणारी त्यांची साहित्य आहे हे आपल्याला नाकारून चालता येणार नाही. कारण त्यांनी लिहिलेल्या पस्तीस कादंबऱ्या आजही आपल्या रोमारोमांमध्ये रोमांचित होतात हे आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर अण्णाभाऊंचं साहित्य हे शोषित, वंचित, दलित, आदिवासी यांचा जो आवाज आहे तो खऱ्या अर्थानं या व्यवस्थेला पोहोचावा या अनुषंगानं त्यांनी केलेलं हे साहित्य खरं तर उपेक्षितांचं साहित्य म्हणून अण्णाभाऊ साहित्यांचं खरं वर्णन त्या ठिकाणी केलं जाते. अण्णाभाऊ साहित्याविषयी सांगत असताना सांगतात की मी स्वर्ग नरकाचा भूतकाळातलं पुराणातलं काही लिहिलेलं नाही. मी जे पाहिलं अनुभवलं तेच मी लिहित असतो. वास्तव्याचा आणि सत्याचा आधार माझ्या लिखाणाला असतो. मला मानसन्मान किंवा मोठेपणा हवा म्हणून मी लिहित नाही. माझ्या काळजाला घरं पडतील, मी छिद्र बुजवण्याचा प्रयत्न मी माझ्या लेखणीने करत आहे. माझ्या अंतःकरणाची तळमळ कोणालाच कळत नाही असं अण्णाभाऊ साहित्य साठे हे आपल्या साहित्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लिहित आहेत. खरं तर Annabhau sathe यांचं वास्तववादी लिखाण खऱ्या अर्थानं हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं तर विद्रोही कर्मवादी साहित्यिक देखील Annabhau sathe यांच्याशी ओळख आहे. खऱ्या अर्थानं जिथं जिथं अन्याय होतो त्या ठिकाणी विद्रोह करणं हे अण्णाभाऊंच्या लेखणीनं त्या ठिकाणी केल्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी जाणवतंय. त्यानंतर साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau sathe यांनी अनेक पोवाडे लिहिले. Mazi maina gawakade rahili, माझ्या जीवाची होती काहिली, हे खरं तर महाराष्ट्राचं संग्रामगीत खऱ्या अर्थानं लिहिण्याचं काम देखील त्या ठिकाणी Annabhau sathe यांनी केलेलं आहे. आणि शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देखील प्रभाव त्या ठिकाणी त्यांच्याविषयी सांगत असताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलत असताना त्यांनी सांगितलं की जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. खऱ्या अर्थानं हा बदल घडवण्यासाठी जो घाव खऱ्या अर्थाने साहित्याच्या माध्यमातून घालण्याचं काम अण्णाभाऊंच्या लेखणीने केलेलं आहे. अशा या वास्तववादी लेखाणकाम करणाऱ्या उपेक्षितांचं, शोषितांचं, दलितांचं, आदिवासींचं, ज्यांचा आवाज मूक आहे अशा मुख्य आवाजाला खऱ्या अर्थानं बोलतं करण्याचं काम अण्णाभाऊंच्या या लेखणीने केलं आहे. धन्यवाद.